हे 50 किलो. पावटा भाव 35 रुपये. बटाटे भाव 17 रुपये, 17 रुपये किलो बटाटा. वांग भाव 30 रुपये, 30 रुपये किलो वांग. वाटाणा भाव 33 रुपये, 33 रुपये किलो वाटाणा. फरशी भाव 25 रुपये, 25 रुपये किलो फरशी. टोमॅटो भाव 35 रुपये, 35 रुपये किलो टोमॅटो. वाटाणा भाव 30 रुपये, 30 रुपये किलो वाटाणा. टोमॅटो भाव 35 रुपये, 35 रुपये किलो टोमॅटो. चिरटा पडलेला टोमॅटो दिला 18 रुपये, 18 रुपये किलो चिरटा पडलेला टोमॅटो. ही फरशी दिली आहे 25 रुपये, 25 रुपये किलो फरशी. हा मीडियम कांदा दिला आहे 14 रुपये, 14 रुपये किलो मीडियम कांदा. काकडी, हिरवी काकडी भाव 25 रुपये, 25 रुपये हिरवी काकडी, 25 रुपये पांढरी काकडी. हिरवी काकडी भाव 25 रुपये, 25 रुपये किलो हिरवी काकडी. ज्वाला मिरची 40 रुपये, 40 रुपये किलो ज्वाला मिरची. बटाटा भाव 16 रुपये, 16 रुपये बटाटा. काय गेले पाले पाहिजे? कोथिंबीर काय झाल्या?
कोथंबिरी 3 ते 5 रुपये जी रेंज आहे ती आहे.
3 ते 5.
रुपये म्हणजे लय चॉपर माल असेल तर तो 5 रुपये गेलाय, नाही तर 2, 3, 4.
2, 3, 4 रुपये. पालक?
पालक 3 रुपये भाव आहे.
मेथी?
3 रुपये, 4 रुपये.
मेथी?
मेथ्या सुद्धा त्याच रेंजमध्ये आहे, 3 ते 5 रुपये मेथ्या आहे.
3 ते 5.
हो.
मुळा?
मुळा तसा मुळा 14 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
14.
हो, चांगला मुळाला चांगला बाजार आहे. आज मुळ्याची आवक जरा एवढी नव्हती, पण मुळ्याला 14-15 रुपये बाजार आहे.
कांदापात?
कांदा पात 8 ते 10 रुपये.
8 ते 10 रुपये.
हो.
चवळई?
चवळई मेथीचे बाजार डाऊन असल्यामुळे चवळई पण 4 ते 6 रुपये.
4 ते 6 रुपये. पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 10 रुपये, कढीपत्ता 10 रुपये. हरभऱ्याची आवक आज जरा कमी असल्यामुळं हरभरा 10 रुपये खपलेला आहे, काल 8 रुपये खपला होता. बाकी धन्यवाद.